अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. एप्रिलच्या मध्यात वाईट काळ, मंगळाची स्थिती या पाच राशींना धोक्याची, वाहन जपून चालवा. ज्योतिषशास्त्रानुसार भूमिपुत्र मानल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाचे राशी परिवर्तन एप्रिलमध्ये होणार आहे. मंगळ तेवीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांनी मीन राशीत प्रवेश करेल. शनिवार एक जून रोजी दुपारी तीन वाजून एक्कावन्न पर्यंत तो मीन राशीत विराजमान असेल. त्यानंतर तो मीन राशीतून बाहेर पडून मेष राशीत प्रवेश करेल. मंगळाचे हे संक्रमण पाच राशीच्या लोकांच्या आयुष्यात संकटे आणू शकते. त्यांच्या जीवनावर आणि आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. पहिली राशी आहे मेष राशी. मीन राशीत मंगळाच्या आगमनाचा मेष राशीच्या लोकांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. आरोग्याची काळजी घ्या, अन्यथा आजार वाढू शकतात. ताप किंवा अंगदुखीचा त्रास जाणवू शकतो. तुम्ही प्रवासाला जात असाल किंवा वाहन चालवत असाल तर काळजी घेणे आवश्यक आहे. रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता आहे. दुसरी राशी आहे सिंह राशी. मंगळाच्या राशीतील बदलामुळे तुमच्यासाठी खूप आव्हानात्मक परिस्थिती निर्माण होऊ शकते. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण वाढू शकतो. असे काही काम मिळू शकते जे तुमच्यासाठी कठीण होऊ शकते. कामाचा ताण तुम्हाला आजारी पाडू शकतो. तुमच्यात ऊर्जेची कमतरता जाणवू शकते. आपल्या आहाराकडे लक्ष द्या. तिसरी राशी आहे कन्या राशी. मंगळाचे भ्रमण तुमच्या वैवाहिक जीवनात गोंधळ निर्माण करू शकते. या काळात तुमच्या वैवाहिक जीवनात तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सुख आणि शांती हिरावून घेतली जाऊ शकते. यामुळे तुमच्या जोडीदारासोबत वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. संयमाने काम करा आणि जोडीदाराशी चांगले वागा. चौथी राशी आहे मकर राशी. जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल तर मंगळाच्या संक्रमणाचा तुमच्या प्रेम जीवनावर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. या काळात तुमच्या जोडीदाराशी वाद होऊ शकतात. ही परिस्थिती संयमाने हाताळली पाहिजे, अन्यथा संबंध बिघडू शकतात. समस्या सोडवण्यावर भर द्यावा. तुमचे नाते तुटेल असे काहीही करू नका. पाचवी राशी आहे कुंभ राशी.
मंगळाचे संक्रमण शिक्षण आणि स्पर्धेशी निगडीत असलेल्यांसाठी कठीण परिस्थिती निर्माण करू शकते. तुमच्या शिक्षणात अनेक प्रकारचे अडथळे येऊ शकतात. आरोग्य हे देखील यामागे मोठे कारण असू शकते. या काळात तुमची प्रकृती बिघडू शकते, ज्यामुळे तुमचा अभ्यास प्रभावित होऊ शकतो. शिक्षण आणि स्पर्धांमध्ये अपेक्षित यश मिळवणे कठीण होईल. डोळ्यांशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.